शासनानं आता ऑनलाईन दाखल्यांची सेवा सुरू केली आहे. त्याद्वारे कोणतंही प्रमाणपत्र किंवा दाखला केव्हाही काढता येतो. त्यासाठी सेतू किंवा आपले सरकार सेवा केंद्रात अर्ज करून किंवा अगदी घरातूनही ऑनलाईन अर्ज दाखल करता येतो. त्यामुळं आता तुम्हाला दाखल्यांसाठी रांगेत उभं राहण्याची गरज नाही. शासनानं ठरवून दिलेलं विहित शुल्क ऑनलाईन भरलं की दिलेल्या वेळेत तुम्हाला दाखले मिळणार आहेत. सध्या शाळा कॉलेजेस सुरू झाली आहेत. त्यासाठी विद्यार्थ्यांना विविध कागदपत्रांची गरज भासते. नॉनक्रिमिलेअर जात प्रमाणपत्रासह अनेक दाखल्यांचा त्यात समावेश असतो. हे दाखले काढताना बऱ्याचदा वेळ जातो, शिवाय जास्त पैसे उकळण्याचे प्रकारही घडतात. आता त्यामध्ये राज्य शासनानं मोठा बदल केला असून या दाखल्यांसाठी अर्ज करण्यापासून ते दाखले प्राप्त करण्यापर्यंतची सर्व प्रक्रिया ऑनलाईन केली आहे. रांग किंवा वशिला लावण्याचं कोणतंही टेन्शन उरलेलं नाही. दाखलेही माफक म्हणजे केवळ 33 रुपये 60 पैशात मिळणार आहेत. शासनानं ऑनलाईन दाखल्यांची प्रणाली सुरू केली आहे. त्यासाठी सेतू किंवा आपले सरकार सेवा केंद्रात अर्ज करायचा किंवा स्वतःही ऑनलाईन अर्ज दाखल करता येतो. अर्जदारांना स्वतःची अचूक माहिती अर्जात भरल्यानंतर आवश्यक कागदपत्र, पासपोर्ट फोटो अपलोड करावा लागतो. अर्ज भरून झाल्यानंतर शेवटच्या टप्प्यात शुल्क भरायचं असतं. वेळ आणि पैसा वाचणाऱ्या या ऑनलाईन प्रणालीचा लाभ घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. या प्रणालीद्वारे डोमिसाईल 3 दिवसात, उत्पन्नाचा दाखला 7 दिवसात, जात प्रमाणपत्र आणि नॉनक्रिमिलेअर 21 दिवसात मिळणार आहे. त्यामुळं दाखल्यांसाठी रांगेत उभं राहण्याची गरजच उरलेली नाही. ही बाब विद्यार्थी आणि पालकवर्गासाठी दिलासादायक ठरली आहे.